ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. योगी आदित्यनाथ, उद्धव ठाकरे, शरद पवार एकाच दिवशी इचलकरंजीत. पोलीस प्रशासनाची मोठी धावपळ, राजकीय वातावरण ढवळून निघणार. सात मे रोजी होणाऱ्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील अतिमहत्त्वाचे नेते इचलकरंजीत प्रचारासाठी येत आहेत. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील या दोघांनीही नेत्यांना आणण्याची धडपड सुरू केली आहे.
एक मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची धैर्यशील माने यांच्यासाठी सभा होत आहे. याच दिवशी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, सतेज पाटील हे सत्यजित पाटील यांच्यासाठी जाहीर सभेच्या निमित्ताने इचलकरंजीत येत आहेत. दोन्ही सभांची वेळ साधारण एकच आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांच्यासह शरद पवार यांची सभा श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृहात सायंकाळी पाच वाजता, तर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची याच दिवशी सायंकाळी पाच वाजता थोरात चौक येथे सभा होत आहे. दिग्गजांच्या इचलकरंजी दौऱ्याने मात्र पोलीस प्रशासनाची मोठी धावपळ उडाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.